राज्याच्या सत्तेत वाटा मिळत असल्यामुळे पक्ष फोडून शिंदे गट आणि Ajit Pawar गट महायुतीमध्ये सहभागी झाले असले तरी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात भाजपच्या वर चष्म्यामुळे महायुतीत जाण्याची कुठून अवदसा सुचली अशी दोन्ही पक्षातील नेत्यांची स्थिती झाली आहे. म्हणूनच केंद्रीय गृहमंत्र्यांना दिल्लीत रात्री पुन्हा बैठक घ्यावी लागल्याचे बोलले जात आहे. इतकेच नव्हे तर लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाच्या संभाव्य उमेदवारांमध्येही नाराजीचे सूर उमटू लागल्याचे दिसतंय. सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन अशा काही नेत्यांना केंद्राच्या राजकारणापेक्षा राज्यातच सक्रिय राहायचं आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात त्यांना उतरून केंद्रात पाठवण्याचा विचार केंद्रीय नेतृत्वाने केल्याचं सांगितलं जाते. भाजपमध्ये नाराजी व्यक्त करण्याचे परिणाम काय होतील या भीतीने कोणीही उघडपणे बोलण्याची शक्यता नाही. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनीही राज्यसभेची उमेदवारी नाकारली असल्याने स्वबळावर लोकसभेत येण्याची सूचना भाजपने केली आहे. वास्तविक नारायण राणे यांना लोकसभेची निवडणूक लढविण्याची इच्छा नसल्याचं बोललं जातंय. राणेंना पराभवाची भीती वाटत असल्याने ते राज्यसभेतच खुश होते. पण भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने ही वाट बंद करून टाकल्याने भारतीय जनता पक्षामध्ये राणेंची पुरती कोंडी झाल्याचं मानलं जात आहे. दक्षिण मुंबईत विद्यमान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. मात्र हा मतदारसंघ शिवसेना Uddhav Thackeray गटाचे अरविंद सावंत यांनी दोनदा जिंकला असून तिथे त्यांची पकड तगडी आहे. सावंत यांचे पारंपरिक विरोधक मिलिंद देवरा यांनी राजकीय शहाणपण दाखवत शिंदे गटात प्रवेश केला. फारसे कष्ट न करता राज्यसभेची खासदारकी पदरात पाडून घेतली. उलट राहुल नार्वेकर यांच्यासमोर लोकसभा निवडणूक जिंकण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. महायुतीतील घटक पक्षांच्या नेत्यांना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी आम्ही देऊ तेवढ्याच जागांवर लोकसभा लढवावी लागेल असे स्पष्टपणे सांगितलंय. तरीही शिंदे गट व पवार गट ऐकायला तयार नाहीत. 2019मध्ये अखंड शिवसेनेने 23 जागा लढवल्या होत्या, त्यात 18 लोकसभेत गेले, त्यापैकी 13 खासदार एकनाथ शिंदे गटात गेले. पण शिंदे गटाच्या वाट्याला 10 जागा आल्या तर शिंदेंवर विश्वास दाखवणाऱ्या सगळ्या खासदारांना संधी मिळणारच नाही. हिंगोलीमध्ये हेमंत पाटील, यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी यांचे भविष्य अजूनही अंधारात आहे. संभाजीनगरची जागा शिंदे गटाला हवी असली तरी ती भाजप हिसकावून घेण्याच्या तयारीत आहे. रायगडमध्ये शिंदे गटाचे रामदास कदम यांनी बंडाचे निशाण उगारले आहे. या जागेसाठी भाजप तडजोड करायला तयार नसल्याची तक्रार रामदास कदम यांनी केली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघही शिंदे गटाला हवा असून किरण सामंत हे उमेदवारीसाठी आग्रही आहेत. अमरावतीमध्ये भाजपने नवनीत राणांना पक्षात प्रवेश देण्याचे अजून तरी टाळले आहे, पण या जागेवर शिंदे गटाने हक्क सांगितला आहे. पण भाजपने राणांना पाठिंबा देण्याचे ठरविल्यामुळे ठाकरे गट सोडून शिंदे गटात आलेल्या आनंदराव अडसुळांची स्थिती ना घर का ना घाट का अशी झालेली आहे.
सत्तेच्या आशेने शिंदे गटात असलेल्या शिवसेनेच्या नेत्यांचे हात रिकामे राहण्याची शक्यता दिसू लागली आहे. महायुतीत शिंदे गटाला Amit Shah आंनी तुलनेत अधिक जागा देण्याचे ठरवले असल्यामुळे Ajit Pawar गटातील नाराजी कमालीची वाढलेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणामध्ये Ajit Pawar गटातील छगन भुजबळ यांना राजकीय बळ मिळाले असले तरी नाशिक लोकसभा मतदारसंघ Ajit Pawar गटाला मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे भुजबळांनी समसमान जागांच्या वाटपाचा आग्रह धरलेला आहे. शिरूर मतदारसंघातून विद्यमान खासदार अमोल कोल्हे कदाचित कमळाच्या चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढू शकतील, पण ते Ajit Pawar गटास येण्यास तयार नाहीत अशी चर्चा देखील रंगली आहे. पवार गटाने शिरूरची जागा मागितली असली तरी त्यांना शिंदे गटातून शिवाजीराव आढळराव पाटील यांना घड्याळाच्या चिन्हावर लढवावे लागणार आहे. भाजपने राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्ष फोडून महायुती तयार केली असली तरी लोकसभा निवडणुकीत गेल्या वेळेच्या पेक्षा 5 ते 7 जागा अधिक लढविण्याचा आग्रह धरल्यामुळे दोन्ही फुटीर पक्षांचे महत्त्व कमी होत असल्यामुळे राज्यातील जागा वाटपात तीन तिघाडा आणि नाराजांचा बिघाडा अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे. येणारी लोकसभा निवडणूक येणाऱ्या आठवड्यात जाहीर होईल. त्यापूर्वी महाराष्ट्रात जागा वाटपाचा तिढा हा महायुतीत जेवढा रंगला आहे, जेवढा अडकला आहे, तेवढाच तो महाविकास आघाडीत देखील अडकलेला आहे. परंतु भारतीय जनता पक्ष आणि eknath Shinde यांचं शिवसेना आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सत्तेत सहभागी असल्यामुळं त्यांच्यासोबत आलेले खासदार, आता eknath Shinde यांच्यासोबत जवळपास 13 खासदार ज्यावेळेस eknath Shinde यांनी बंड पुकारलं, त्यांच्या भाषेत त्यांनी क्रांती केली, त्यावेळेस त्या क्रांतीला समर्थन देण्यासाठी आले होते. पण त्या 13पैकी जवळपास 3 ते 4 खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. हे eknath Shinde नाही कापणार तर भारतीय जनता पक्ष त्यांच्या जागी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लोकसभेला देऊ शकतो. म्हणून त्या खासदारांना समर्थन देऊन त्या खासदारांच्या पदरात काय पडलं? या उलट Uddhav Thackeray यांचे जे प्रचार आता सध्या सुरू आहे त्या प्रचारादरम्यान Uddhav Thackeray यांना बऱ्याचशा जागा मिळतील, त्यांना उमेदवार जे पाहिजे ते देता येतील, त्यांच्याकडनं बंडखोरी होण्याचे जरा चान्सेस कमी आहेत. पण eknath Shinde यांच्यासोबत आलेले 13पैकी जर 7-8 किंवा 10 खासदारांना पुन्हा तिकीट मिळालं तर जे 3-4 खासदार यांच्यासोबत आले होते त्यांचं राजकीय भवितव्य काय असणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सोबतच Ajit Pawar यांना 3 ते 4 जागा मिळतील आणि निवडून किती येतील यावर देखील त्यांचं केंद्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बळ अवलंबून असेल. केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यांना घड्याळ आणि पक्ष देऊन टाकला, परंतु त्यांचे लोकसभेत किती खासदार जातील हे देखील बघणं आश्चर्याचं ठरेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या जागा वाटपात भारतीय जनता पक्ष, eknath Shinde यांच्या शिवसेना आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती कितपत दबाव आणतोय याबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओ लाईक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर येतील.